आज मी गेलो संगमनेर तालुक्यातील अशा किल्ल्यावरती जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होणार होता आणि त्या किल्ल्याचं नाव म्हणजे किल्ले शहागड. तर आता आहे ना फिरायला जायचं म्हणजे जोडीदार पाहिजेच ना. मग आपला बारका भाऊ बेकारेला बोलून घेतलं, म्हणलं चला एक कावळा घेऊन येतो. मग हेल्मेट बिलमेट घातला, पाऊस चालू आणि पाऊस कसा माहिती घडीत यायचा घडीत उघडायचा. मग बेकारेला म्हणलं तो कावळा वर सोड, आपली जर एंट्री घेऊ. अहो, काच काय ते रोडचीच एंट्री घेत होत. त्यानंतर पहिले तर आलो आपल्या आत्तीच्या घरी. आजीबाई पण आत्तीच्या घरी बरं का, आणि कुठं जाऊ तिथं आजीचं काम चालू राहतं भाऊ. तसंच आपल्या ना आत्तीला गाडी गिफ्ट करण्याआधी ना आत्तीनं लय कष्ट गेले बरं का. याच सायकलीवर आहे ना तिचं अख्खं आयुष्य गेलंय हो, तुम्हाला सांगतो. पार पार तुरु तुरु सायकली हो, पार कुठं जायची. आणि मग आत्तीची विहीर पाहायला गेलो. त्यानंतर आत्तीची विहिरीचं काम चालू आहे बरं का. आणि तुम्हाला मागे दाखवलं होतं खाणी झाली, आता डायरेक्ट पाणी लागलं. आत्तीचं स्वतः लक्ष, लय कष्ट. मग आत्तीला व्हिडिओ दाखवला आपला जुना आणि आत्तीला म्हणलं चाललो आता किल्ल्यावरती. आणि हा किल्ले शहागड आहे ना, याला पण लय मोठा इतिहास आहे बरं का. म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इथंच होणार होता, पण तेव्हा ना शत्रूचा अचानक हल्ला झाला आणि मग आहे ना शहाजी राजांनी ना जिजा मातांना जुन्नरला शिवनेरी किल्ल्यावरती पाठवलं आणि आपल्या राजांचा जन्म तिथंच झाला. त्यानंतर मग आहे ना आम्ही गेलो किल्ल्यावरती. आपली लगेच आहे ना तिथं आहे ना फॉलोअर मंडळी भेटली, मग त्यांच्याशी भेटून खूप छान वाटलं. आणि त्यानंतर इथं आहे ना किल्ल्यावरती आपले सातवाहन काळातील टाक आहे बरं का, म्हणजे पाणी साठवण्याची जागा. आता आपल्या इथे ना आता होणार नाही असं, पण आपले माणसं कचरा नक्की करतील. मग देवीचं दर्शन घेतलं, इथं पेमा देवीचं मंदिर आहे छान पैकी. त्यानंतर आम्ही गेलो टेहळणी बुरुजाकडे, म्हणलं जरा टेहळणी करा. तेवढ्यात पाऊस आला आणि काय आता बाकीचं उद्या पाऊस, चलो.